नमस्कार स्वामी भक्तांनो, तर आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती आपले खूप स्वागत आहे. तर आपण आपल्याला स्वामी समर्थांचे तारक मंत्र ऐकल्यानंतर जसं मनाला शांती निर्भय होते ना, तसंच आपल्याला स्वामी समर्थाच्या मार्गदर्शनाने देखील आपलं आयुष्य घडतो. चला तर मग आपण स्वामी समर्थ आपली काय म्हणतात ते आपण पाहूयात. तर आपण स्वामी समर्थाच्या मार्गदर्शनाची सुरुवात या तारक मंत्रापासून करूयात. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. आपले स्वामी म्हणतात या ओळींमध्ये काहीतरी वेगळीच जादू आहे. तर स्वामी म्हणतात माणसाचे जीवन बदलणारे, जीवनाला योग्य दिशा देणारे स्वामी समर्थांचे विचार खूप प्रेरणादायी आहेत, हे तर आपल्याला माहितीच आहे. स्वामी समर्थांचे विचार आचरणात आणल्याने आयुष्यातील सर्व समस्याचे निराकरण होते. तर स्वामी भक्तांनो, आपले स्वामी आपल्याला काय सांगतात? स्वामींनी केलेले उपदेश आयुष्यात जर आचरणात आणले तर संस्कार नक्कीच सुखाचा होईल. संसाराचा पाया हा विश्वासावर असतो. तर आपले स्वामी का म्हणतात, काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या घरातील जवळच्या व्यक्तीला अर्थात आपल्या कुटुंबाला सांगायचं, असं आपले स्वामी म्हणतात. मीपणा दूर ठेवा आणि विश्वास आपल्या पदरी जपला तर कधीच अपयश येणार नाही. माझ्या प्रिय भक्ता, माझे कर्म हेच माझे भाग्य असे समजून काम करणारा कधीही हारत नसतो. तर एका भ स्वामी भक्ताने काय सुंदर ओळी स्वामी समर्थांसाठी म्हणलेल्या आहेत, तर त्या सुंदर ओळी काय आहे ते आपण पाहूयात. थोर उपकार तुझे स्वामी समर्था, आधार तुझा श्री स्वामी समर्था, तू दाता तू विधाता, तू कारण तू करता, तू माता अरे तूच पिता, तू बंधू तूच सखा, आम्हावरी राहू दे स्वामी राया तुझी दया, हीच विनंती तुझ्या चरणी स्वामी समर्था, श्री स्वामी समर्था, जय जय स्वामी समर्था. तर भक्तांनो, या ओळून ओळींमध्ये खरं तर वेगळीच क्षमता आहे हे आपण सर्वांनी पाहिलं.
तर भक्ता, जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्यांच्यात क्षमता असते. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून हसत्या खेळत्या जीवनात विघ्न आणून ज्या लोकांना आनंद मिळतो ना, लक्षात ठेव, नियतीचा फेरा सगळीकडेच फिरतो. पाप पुण्याचा हिशोब हा नेहमी होतोच. आपला आपण आपलं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागतो. आपले स्वामी आपल्याला सांगतात, दुसऱ्याच्या ताटातले हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कोणाला आपल्या ताटातले दुसऱ्या तोंडात भरवण्यात समाधान वाटते. हा खेळ संस्कार, समज आणि मानसिकतेचाच आहे. परंतु एक गोष्ट मात्र नक्की आहे की दुसऱ्यांचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारं कधी उपाशी राहत नाही, हे मात्र खरं आहे बरं का. चांगलेच होणार आहे हे गृहीत धरून चला, बाकीचं परमेश्वर पाहून घेईल हा विश्वास मनात असेल की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वात विश्वासातच असेल. स्वामी समर्थांचे काय थोर विचार आहेत. आयुष्याच्या वाटेवर खूप काटे होते, पाय देता देता सावरलो, कारण पाठीमागे श्री स्वामी समर्थ उभे होते. स्वामी मार्गात येण्यासाठी पूर्वजन्माची पुण्याई लागते. आपण खूप भाग्यवान आहोत, स्वामी मार्ग मिळाला, धन्य झाले. देवावर एवढा विश्वास आणि भरोसा ठेव की संकटात तुम्ही असाल आणि तुझी चिंता देवाला असेल. कधी स्वामींचं नाव घेता डोळ्यात पाणी आलं तर समजा तुमची प्रार्थना स्वामीजवळ नक्कीच पोहोचली. सदा चांगली बुद्धी आम्हासी घ्यावी, मनी कल्पना दुर्गुणाची नसावी, गुरुविना वाटो उनी संपदाही, श्री स्वामी समर्था असे प्रार्थना ही. स्वामी समर्थ आपल्याला सांगतात, स्वामीकडे तुमचा भा भार कमी व्हावा यासाठी प्रार्थना करू नका, तर तो भार पेलून नेण्यास तुमचे खांदे अजून मजबूत व्हावे म्हणून तुम्ही प्रार्थना करा. पायाला झालेली जखम जपून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम आयुष्य जगायला शिकवते. जेव्हा परीक्षा तुमची घेतली जात असते तेव्हा खरं तर ती माझी परीक्षा असते, कारण जिथे विश्वास आहे तिथे मी आहेच रे. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणजे जे जी जे दिवस आपण काढले आहेत त्यांची नेहमी जाणीव ठेव. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीरसुद्धा एक दिवस गळून पडतं, पदसुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो. प्रत्येकासाठी प्रार्थना कर. कदाचित एखाद्याचे नशीब तुमच्या प्रार्थनेची वाट पाहत असेल.
नियतीसमोर गुडघे टेकले तर नियती तुम्हाला ने नेस्तानाबूत करते. मात्र तुमच्या ध्येयासाठी नियतीशी झुंज द्याल तर नियती देखील नतमस्तक होते. तर ब भक्तांनो, आपले स्वामी आपल्याला काय सांगतात? कधीच कोणाच्या डोळ्यामध्ये पाणी येऊ देऊ नये. हसवता नाही आले तर अश्रूचे कारण होऊ नये, हे मात्र खरं आहे. कारण इथे कर्माला भोगावेच लागते. न मागता वाटेला आलेले चांगल्या माणसाचे महत्त्व त्यांनी पाठ फिरवल्याशिवाय कळत नाही. स्वामी आम्ही सुखात आहोत कारण तुमचे नाव मुखात आहे. वा, काय एका भक्ताने स्वामींसाठी ओळी लिहिल्यात. मृत्यू कधी असा येईल हे कोणी सांगू शकत नाही. म्हणून जे मिळाले आयुष्य ते भरभरून जगणं हेच खरं आयुष्य. माझं तुझं काही नाही, हे धन आहे परक्याचं. आयुष्यात कधीही कसलीही चिंता, काळजी, प्रश्न, भीती किंवा कदाचित एकटेपणा वाटला तर औदुंबराच्या छायेत जायला विसरू नको, कारण त्यापेक्षा मोठा निवारा ब्रह्मांडात कोणताच नाही. बोलताना शब्दामध्ये धार नाही तर आधार असला पाहिजे. धारेचे शब्द मन कापतात आणि आधाराचे शब्द मन जिंकतात. स्वामींचे मी इतका गरीब आहे की श्वाससुद्धा माझा नाही, पण मी इतका श्रीमंत आहे की सर्वाचा श्वास चालवितात ते चालक मालक आहेत. तर भक्तांनो, समर्थ स्वामी समर्थ म्हणतात, न मागता सगळे मिळते, फक्त योग्य वेळ यावी लागते. यासाठी फक्त धीर धरा आणि उत्तम कर्मात राहा. विश्वास ठेव, स्वामीजींची योजना सर्वोत्तम असते. कधी कधी प्रसंग कठीण कठीण असतात तेव्हा शांतपणे स्वामी तुझ्यासाठी काहीतरी करत असतात. काही गोष्ट आयुष्य बदलून टाकतात, मिळाल्या मिळाल्या तरीही आणि नाही मिळाल्या तरीही. जगासमोर दाखवणं आणि मुळात चांगलं असणं यात खूप मोठी तफावत आहे. प्रेम, विश्वास, त्याग आणि समर्पण या चार गोष्टी फक्त त्याच व्यक्तीबद्दल मनात बाळगण्यात जी व्यक्ती आपल्या पाठी पाठीशी देखील आपल्यासोबत प्रामाणिक असेल. तर भक्तांनो, आपले स्वामी म्हणतात, चढ उतार नसतील ते रस्ते कसले आणि तडजोड नसतील ते आयुष्य कसलं. स्वामी म्हणतात, मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपत नाही, याला जीवन म्हणतात. तर भक्तांनो, असेच आपल्या स्वामींचे मार्गदर्शनारे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय.